सगळे काय ह्याच्यात उभ्या राहिलेत लाईनीत.
आपण मॉडेल म्हणून तिकडे उभे
<laughs> समोर स्टॅच्यू.
त्यांचे.
वहिनी, तुम्ही 2 तास उभे राहा कासेगावला.
नाही, मी 2 तास पुन्हा 2 मिनिटं.
अरे, सगळ्या एक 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 जण येत आहेत बाहेर.
कुठे मागे आणली असेल भाई, मागे आणली.
जसे काय लग्नाला जाणार आहेत तशी गाडी आली आहे समोर.
OTP चाहिए.
हा.
चल चल उठा लवकर.
बसले.
मी बोललो, मला तुम्ही पहिल्यांदा बघताय काय? बोलतो, नाही सर, तुम्हाला मी रोज बघतो, पण मी गाडीची एंट्री करतो. मी बोललो, गाडी पण पहिल्यांदा घेऊन.
अरे बापरे, हे असेच बसलेत. व्हिडिओ काढताय.
परत गेला आणायला.
ते काय, तू घरी नाही आला?
चांगला करा.
हम्म.
काका रे, काका.
काका, काका, रिबीन कधी लावायचं ते? रिबीन लावू?
कट करायला.
हा, लावला, आताच लावायची.
हा, हे बघ, आहेत ना.
मान्यवर आम्ही.
मान्यवर आम्ही आंबोलीवर मागवलं.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नर्षरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्ष. ॐ माधवाय नमः. एक पळी पाणी खाली सोडा जमिनीवरती. आचम्यहं सोडून द्या आणि हात पुसा.
असं म्हणायचं.
ओम गणानां त्वां शौनकगृत्समद गणपतिर्जगति गणपत्यावहने विनयोगः। गणानां त्वां गणपति हवामहे कविं कवीनामुपस्तवस्तं ज्येष्ठराज्यं ब्राह्मणं ब्राह्मणास्पतसिद्धसादनम्। ओम भर्वस्व महागणपतिदेवताय नमो नमः। आव्हानार्थ स्थापनार्थ पूजनार्थ अक्षतां समर्पयामि. त्यांच्याकडे अक्षता द्या आणि लांबून इथे सोडा. गणपतीच्या आणि बाळकृष्णाच्या इथे सोडा. त्याच्यातलं एक एक पळी पाणी सोडायच्या होती. ओम श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम भर्वस्व महागणपतिदेवताय नमो नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. घंटिकेवर एक पळी पाणी सोडा. ओम अगमार्थ तू नाही हा? पहिले हळदी सोडा. ओम रिद्धी सिद्धिबम हरिद्र कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ओम घंटिका देवताय नमो नमः. कुंकुमं समर्पयामि. रजनीचूर्ण समायुक्तं रक्तवर्ण सुमंगलकारकं शुद्धं कुंकुमं ते अपर्यामि. याच्यातलं एक एक फुल ठेवा.
ऋषी आला वाटतं.
सूर्यनवण संभूतं नानागुण समन्वितम आनंद सौरभ्यं पुष्पं ग्रहतामिदमुत्तमम्.
फोन आला ऋषी. हॅलो, हा बोल. हा आतमध्ये ऋषी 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 दादा आहे, दादा आहे.
ओम भूर्भुवस्व महागणपती देवताय नमो नमः.
तिकड I love डोंबिवली लिहिलंय ना, तिकडनं आतमध्ये आतमध्ये गाडी आहे.
यामी. सोडा.
दादा बाहेर उभा आहे बघ.
नमस्कार करा.
पुढे पुढे एल लावलेला असेल बघ पुढे, त्या पाठीमागे लावली तरी चालेल गाडी.
बरोबर, केस मागे घ्या,
पुढे, हा पुढे बघ, त्यात रोडला वर लेफ्टच्या रोडला लावली बघ पुढे मी.
केस मागे घ्या.
हा हा बरं, ती माझी लाव तिकडे, लाव पुढे गाडी आणि ये मग तिकडे तिकडे थांब. हा हा चल.
देवताय नमो नमः. सकल पूजार्थ पादयोपाध्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. थोडं तुम्ही इकडे हळद कुंकू सोडा, तुम्ही इकडे सोडा, दोन्ही इकडे दोघांनी सोडा. ओम नरकदेवताय नमो नमः.
पप्पा पप्पा पप्पा, ऋषी आला बघा, ऋषी आपल्या गाडीची.
सकल पूजार्थाक्षतां समर्पयामि. एक फुल ठेवा तिथे.
तिकडे नाही, इकडे इकडे समोर.
ओम पुरषि भूमिरशादितिरसि विश्वाधाय विश्वस्य भुवनस्य धात्री पृथ्वी यच्च पृथ्वी हो पृथ्वी महिषा. ओम पृथ्वी देवतेय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च करोमि. ओम स्थानदेवताय नमो नमः. करिष्मान कर्मांगत्वेन तो नारळ त्यांच्या हातात द्या. चला, फक्त नारळ. ही आरती तुम्ही घ्यायची. हा?
उतरू खाली.
मागे सोडा, वरतीच राहू द्या
हा काचेचा दरवाजा काढू काय? मस्त येतो याच्यामधून. असा दरवाजा साईडला झाला पाहिजे. पापडाची.
आता हे बघा, आता घंटिका वाजवायची आहे तिथे.
हा.
घंटिका तुम्ही हातात घ्यायची, नारळ आहे ना तुमच्या हातात, हे बघा घंटी.
घेऊ ना.
हा, घ्या घ्या. नंतर फोडायचे. ओम नमः. घंटिका द्या. आता नारळ आहे ना, त्या दरवाजाला 3 वेळा स्पर्श करायचा.
खाली घेऊन इथे इथे.
हा, खाली करा, वर करा. ओम धारादेवताय नमो नमः. स्थानदेवताय नमो नमः. यथाशत नारेक फलं च समर्पयामि. आता तो फोडायचा, एका साईडला फोडा तिथे, त्याचे 2 भाग करा. फोडा, हलक्या हाताने पकडा आणि पाणी थोडं दारावर शिंपा आपल्या. हा. दोन भाग करा ते. एका झटक्यात कापायची आणि टाळ्या वाजवायच्या सगळ्यांना.
येस.
ओम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षा
पूजा, थांब, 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 थांब. पूजा मध्ये ये.
हे मोठे थांब आधी, हे सगळे रेडी ना?
मंगलायतनं हरिः. ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षा मंगलाय हरिः. हे बघा, उजवा पाय टाकून यायचं आतमध्ये.
या भाई वाहिनी तुम्ही ना.
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सद्वा नमस्तुते.
आता इथेच बस.
देव समोर
ह्या फॅन लाव, ह्या फॅन लाव.
इकडे.
येतो ह्या फॅन लाव रे.
घेऊन गेलो या साईड घेऊन.
हा, देवाकडे देवासमोर घेऊन जा.
ते हा फॅन लाव. नमस्कार.
हो, घ्या आता.
ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धाश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न शरिष्ठिनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
तुम्हाला चेअर नेऊ का बसायला मी? चेअर नेऊ? घ्या, चेअर घ्या.
समृद्धता.
एक चाय.
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री
दीपक जरा चेहरा हे झाला ब्रॉड का?
ते आता आणि केस पण बारीक केले एकदम ना.
स्वाहा सत्वा नमस्तुते. ओम प्रणतानं विश्वाधारं त्रैलोक्यवासिनी लोकानां वरदो भव.
अरे आता सगळे फंक्शन संपले ना, जरा खाली होऊया.
आमचं लग्न आहे, आमचं लग्न आमचं होतं.
त्याचं नाव काय माहिती असेल ते घ्यायचं. माहिती आहे का?
तुम्हाला चहावाला बनवत होते.
तिच्या नावाने नारळ ठेवलेला आहे तिथे.
व्हिडिओ मध्ये टाकू काय?
हा?
माझ्या ड्रेसिंगच असं आहे.
चाय ले लो, चाय ले लो.
ओम करिष्यमान कर्मांगत्वे नाराध्य देवता कुलदेवता ग्रामदेवता
तुला नको चाय?
तुला काय तुझं कॉफी
स्थानदेवता आदि कृपा प्रसाद सिद्ध.
माझ्या चाय तुम्हाला कॉफी काय?
ओम कुलस्वामिनी कुलदेवताय नमो नमः.
चहा हवी का?
अनादि सोहं कुलस्वामिनी कुलदेवताय नमो नमः.
हा, इथे ट्रायपॉड
हा एकदम हा, स्वतःहून बोलतो मी काढतो ना.
यथाशतगन्धाक्षत पुष्पं समर्पयामि.
काळी
मग किंवा काहीतरी असं
हिरण्यं
हो हो हो.
असेल हे करायला तर
ए, पकडा ना, चहा गरम आहे.
नारिकेलं फलं च समर्पयामि.
अरे चायला इथे थोडी पकडतात, असं वरती पकडतात.
पाण्याच्या बॉटलला असं हे करून बिल्डिंग पर्यंत 7 ते 8 मीटर आहे.
हा नारळ पण मेन दरवाजा वर ठेवा.
नाही, ते डिवाइस नाही माझ्याकडे, मोबाईल पकडतात.
हे सगळं ठेवायचं म्हटलं तुम्हाला थोडा त्रास आहे.
मोबाईल फ्रॉड असतो.
काय दिशा ना, ही पूर्व आपली,
दक्षिण उत्तर, ही पूर्व आहे.
नाही बाबा, त्यांनी काढलं.
पश्चिम त्यांनी बरोबर मांडलंय.
ही कडी आली
मी कालच बघितलं, ही पूर्व आहे.
आपण हे चुकीचं आहे म्हणाले.
आणि कारण दक्षिण
ते त्यांनी फक्त इथे काढला
हा,
आपल्याला प्रॉब्लेम
हा गल्ला इथे
गल्ला तिकडे, हा तिकडे.
म्हणून तो पूर्व
कुठे?
तो बस तिथे त्या त्या
पश्चिमच पाहिजे. भले तुम्ही दक्षिणेकडे
हा, मग तेच.
देवारा कुठे?
तोंड करून बसा, त्याचा प्रश्न नाही, पण गल्ला पूर्व पश्चिमच पाहिजे.
मोबाईल ठेवला सगळ्यांचे, सहा मोबाईल तर सगळ्यात सहा वेगळा लागणार.
अच्छा, मग ते देवाला पण
है ना?
मोबाईलचा
बरं आहे तिकडे.
देवाला पण होते ते स्वस्तिक काढलं तिथे भिंतीला लावा तिथे
कंपार्टमेंट मोबाईलचा आहे.
बोलली ना मी कालच.
छोटासा,
हा चालेल.
हो. काका बोलायच्या आजच मी बोलली देवारा इथे पाहिजे.
आणि त्याच्यातनं एक तांब्या ठेवायचा असा आणि त्यात तो नारळ ठेवायचा.
दिशा बघितलेली मी, मेन पूर्व दिशा आहे.
त्यातला कलश पाणी बसलं नारळ तडा गेला काय गेला विसर्जन करायचं, नवीन ठेवायचं.
बरोबर आहे.
ए भाई पडते, हे सांगशील सावकाश.
असं आहे ऍक्च्युली क्रॉस आहे पूर्व आणि ती पश्चिम, म्हणून त्यांनी बरोबर पश्चिमेला मांडलंय.
चला हातामध्ये अक्षदा घ्या आणि श्रीमन गण ओम गण गणपतये म्हणायचं.
हो.
ओम श्रीमन्महावरदमूर्तये नमो नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः.
तुला पळायचे ना ते
ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः.
ते लगेच सांग उद्या मला.
मातापितृदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो माहेश्वर ब्राह्मणेभ्यो नमः.
हो चला,
हा ना, मी पण निघतोय.
मंगलम अविघ्नमस्तु सुमंगलं
तू थांब, तू पण निघतोय. हो चला.
ना तेच सांगते.
अरे मी जेव्हा निघेल तेव्हा आपण निघेल ना असं,
हो, आपला येतो.
विकटो विघ्ननाशो गणाधिपा
म्हणून बोललो मी पण निघतो, थांब.
स्नॅक तरी खाऊन जा.
ऋषी मस्त वाटतो आता.
अरे थांबा,
धूम्रकेतुर्गणाध्यक्ष
नाही.
अरे हे बघा,
भालचंद्रो गजानना
हे घेऊन जा.
अरे थांबा, हे बघा,
दादाला पकडतो.
बाबा, हे घेऊन जा.
हे बघा,
शृणुयादपि
चला.
हे समोसा गावड्यात खा आता.
विद्यारंभे वाणिज्य प्रवासे निर्गमे तथा संग्रामे संकटेशैव
हा ना,
मी इथेच खातो.
विघ्नस्तस्य न जायते.
हा थांब अजून मला लेट दिलं पाहिजे
अरे घेऊन जा. अरे घेऊन जा.
शुक्लांबरधरं देवं
घेऊन झाला आता.
इथं कोण खाणार आहे आधी?
शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत्
लेट दिलं पाहिजे होतं.
तुला देतो थोडा.
सर्वविघ्नोपशान्तये.
बसा तरी मग चेहरे
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
गाडी गाडी
तो चाललाय का?
शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मग बसा.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलमेषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनमरि.
इथे बसा.
तदेव लग्नं सुदिनं तदेव
समोसा खातो.
त्याला दे दे.
ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते कृपं
हे घे.
काय तुला घे.
स्मरामि.
थांबा ना मग.
ते घे.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया
ऑन आहे माझं.
मला तर बोला 9 वाजता होणार आहे सावकाशी.
तेषां देवरक्षां हृदयस्थो जनार्दन.
नको नको, आता ते ठेव तिकडे.
विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणोम्यादस्तु कार्यार्थसिद्धे देवादिशन्तुना सिद्धिं ब्रह्मेशां जनार्दनाः.
पुढे दे. एक एक मी बोलतोय, मी नाही बोललो.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात.
बॉल किती मागवले?
दोघांच्या अक्षरा गणपतीवरती सोडायच्या.
बरोबर बरोबर
ओम भर्वस्व महागणपती देवताय नमो नमः.
बरोबर बरोबर जाऊ, तुझं राहू का?
आव्हानार्थाक्षतां समर्पयामि.
केला
आता दोघांनी असा हात करा तुम्ही, इथे यांच्या हाताखाली तुम्ही हात ठेवा. हे पाणी पडलं तर त्या ताटात सोडू द्या. तांब आणि इकडे करून द्या. सोडायचं नाही, मी सांगेल तेव्हा सोडायचं. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञ प्रवर्तमानस्याद्य ब्राह्मणजुते परार्धे श्री श्री द्वाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्य शालिवान शके 1946 क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतु मार्गशीर्ष मासे कृष्ण
फोटो घे बाहेर. बिर्याणी कुठे टाकली गेली, काय फायदा बिर्याणीचा खर्च करून.
मी जातो ते.
पक्ष चतुर्दशी रविवासरी ज्येष्ठा नक्षत्र गंडयोग वृष्टीकरण वृश्चिक राशी चंद्र धनु राशी सूर्य देवगुरौ शेषु ग्रहेषु यथा यथनम राशी स्थान तिथेषु तत्सु शुभ नाम एवं गुण विशिष्ट विशिष्टायाम शुभ पुण्यतीर्थ. तुमचं नाव घ्या संपूर्ण.
इथून डायरेक्ट जाशील ना? इथून डायरेक्ट जा, इथून जवळ आहे
सौभार्या, तुमचं नाव घ्या रे.
होय.
मागच्या रोडने.
तुमचं गोत्र माहिती आहे तुम्हाला?
अच्छा, जाबरले बोलतो.
जाबल्य गोत्रस्य अभिवृद्धार्थ मम नूतन दुकानाचं नाव काय ठेवलंय?
वस्त्रविलास.
नूतन वस्त्र विलास उद्योगार्थ श्री महागणपती देवता पूजनम रुद्र कलश देवता पूजनम च करिष्ये. माझ्या मागून बोलायचं.
तिकडे जावा, तिकडे.
मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य अभय विजय. घंटिका देवता शंख देवता दीप देवता वसुंधरा देवता पूजनम च करिष्ये. ताई ते तांब्या घ्या इकडे. तो होता ना ते याच्यामध्ये फुल सोडा, अगदी असा हातात घ्या तुमच्या. हा, तो तांब्या इकडे जवळ ठेवा, इथे इथे ठेवा, असा हातात घ्या. ओम पृथ्वी तस्य मेरुपृष्ठ ऋषी कूर्मे देवता सतुलन छंदासने विनियोगा पृथ्वी त्वया कृता लोका देवी त्वं विष्णुना कृता. नमस्कार करा, सोडा फुल. ओम गंगा माते नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं च करोमि. आता ते फुल घ्या पाण्यामध्ये ओलं करून आणि सगळीकडे पाणी शिंपायचं असं बसूनच. ओम उपसर्पन्तु ये भूता ये देवता भूमि संस्थिता अपवित्रा पवित्रा सर्वावस्थां गतोऽपि या स्मरेत् पुंडरीकाक्षां सहभार्य देव भव. ओम अतिथि देव भव. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम सर्वेभ्यो माहेश्वर ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
गाडी आहे तुझी कपारी.
इति श्री कलश गणदेवताय नमो नमः.
कुठं कुठं लावलंय?
आता तो कलश असा दोन्ही हाताने उचलायचा, ही बोटं नारळाला लावायची आणि तुम्ही सुद्धा उचलायचा, 3 वेळा आपल्या कपाळाला लावायचा. दोन्ही हाताने पकडा, दोन्ही हाताने पकडायचा.
दोन्ही हाताने होतं. वरचा नारळाला पकड.
बघा मी कसा असा पकडला असा पकडा. हे नारळाला बोटं लागले पाहिजे. हा, हा फुगीर भाग लावायचा आहे कपाळाला, नारळ नाही लावायचा. ओम दीर्घाणागाना देवगिरी सहस्राणि विष्णुपदानि तेनायुप्रमाणेन पुण्यहं दीर्घमायुरस्तु. 3 वेळा लावलात. हा.
नाही, तुम्ही पकडा. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमो नमो दैवे महादैवे शिवाय नमो भद्राय प्राकृतिनियतः प्राणताः स्मताम. दीर्घानागानद्योगिरी सहस्राणि विष्णुपदानि तेनायु प्रमाणेन पुण्यहं दीर्घमायुरस्तु. कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्र समाश्रिता मुळे तत्र स्थितो ब्रह्मामध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वकलशसहिता सर्वे कलशन्तु समाश्रितात्र गायत्री सावित्री शांती पृष्टी कृत आयान कुंडे पूजा दुरितक्षय कारका गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु. कलशाच्या बुंद्याशी ठेवा, नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च करोमि. आता हे तूप आणि दूध हे तुम्हाला नंतर घरी घेऊन जा. हा, कारण एवढं लागत नाही. आता तिथे तांदळाची पिशवी आहे, ती मला द्या. तिथे कुठेतरी असेल, प्लास्टिकची आहे तांदळाची पिशवी. तिकडे बघा मागच्या मांडणी, इथे मागं मांडणीमध्ये असणार. हा, इकडे आहे बघा. फोटोग्राफीमध्ये येऊ नये म्हणून तिथं बाजूला असेल बघा. आता आपल्याला आरती करायची आहे. हा?
ऊन घ्यायला ऊन घेतात. अरे ते काचेवर ठेव तिकडे स्टँड वर.
फिरवायचं बोलले ती.
ओम गणपती गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. सुख करता
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. माता गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवकोटी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जय निर्मळ वारे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नैनी विशाळा अर्धांगी.
हे सगळ्यांना फुलं द्या बघू. तुम्ही पण फुलं द्या दोघांनी. हात जोडायचे सगळ्यांनी. भेटली का सगळ्यांना? पोचली? हा, आरती दुकानातून फिरवली. हा, द्या इकडे. इथूनच फिरवायचे, समोरून फिरवले ना. इथे इथे ठेवा. या तांदळावर त्या आरती ठेवा. हा, या तांदळावर ठेवा. इथे ठेवा बस. ओम. इथे ठेवा. पकडा. हा. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यास तेनाकं महिमाना सचन्त्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वैराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायिषात् सार्वभौम सार्वायुषु अन्तादा परार्धात् पृथ्व्यो समुद्रपर्यन्ताया एकराळति. तदप्यश श्लोको विगतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसनं गये अवीक्षितस्य कामप्रियभि विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. हे गणपती बाप्पा, शंभू महादेवा, श्रीकृष्ण देवता, आज तुमच्या चरणासमोर बसलेले सावंत तेजस सावंत आणि संपूर्ण परिवार आणि मग अगदी आनंदात आणि भक्तिमय वातावरणामध्ये ह्या नवीन व्यवसायाचा श्री गणेशा केलेला आहे.
तेजस सावंत.
तर ह्या त्यांच्या मनोकामना इच्छाकांक्षा सर्व पूर्ण कराव्यात. ह्या पूजनामध्ये काही चूक झाली असेल, तंत्र मंत्र सोहळं ओळ मुखातून येणारा शब्द तर क्षमा करावी, केलेली सेवा गोड मानून घ्यावी आणि तुमचा वरदहस्त सतत त्यांच्या पाठीशी असावा. याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर त्या सर्व दूर कराव्यात.
आणि तुमचं हे अखंड नाम त्यांच्या मुखातून सतत येत राहो, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो, नोकरी धंद्यामध्ये असेल त्यांचीही प्रगती होत राहो, हीच परमेश्वरा तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती हर हर.
नवलादेवी माते.
या ताटामध्ये जमा करा सगळ्यांनी एका साईडला असं. हे घ्या, हे ताट घ्या तुम्ही दोघांनी हातात घ्या. तुम्ही दोघांनी थांबा, हे घ्या माझ्या थोडेसे घ्या. ओम वानं न जानामि न जानामि तवार्चनं पूजं चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. इति श्री मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. यान्तु देवगणः पूजामादाय मायिकीम् इष्टकाम प्रसिद्ध पुनरागमनाय च. कलशावर सोडायची, गणपतीवर सोडायची, बाळकृष्णावर सोडायची. मुठी काढा, त्याच्यातले थोडेसे सोडा, बाकी ते सोडतील. हा, आणि मागं सर मला पंचामृताचा ग्लास माझ्याकडे द्या.
उद्या जाऊन आराम कर, जेवून जा.
काय कोणाला दिलाय?
तुला गाडी सोडायचं.
आणखी काही नैवेद्य नाही ना? सोडा तुम्ही पण सोडा. लोकांच्या आहेत ना ते आता पाया पडतील तेव्हा सोडतील ते.
तुझा गपचूप मी
पेढ्याचं एक द्या.
समीकरण ठेवते.
तू पण आहे.
आणखी काय नाही ना, एवढंच आहे ना?
रात्री सोडतो तिकडे.
संध्याकाळी गाडी सोडतो.
तुम्ही आता उठायचं,
रात्री
नाही नाही, तू तुझं
गुडघ्यावर बसायचं किंवा असं घरात नाक टेकायची जमिनीला, आणि मनात सांगायचं आमची एकाची दोन, दोनाची तीन अशी दुकानं होऊ दे, हा, उत्तरोत्तर आमची प्रगती होऊ दे म्हणून देवाजवळ मागा.
रात्री नाही, दुपारी जाणार.
ओम नमस्करोमि कार्यामि सिद्धमयंतुं प्रसन्ने धातर विघ्नानि नाशवन्तु सर्वाणि.
आता दुपारी थांबशील ना आता बाई?
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय
मग आता जेवण
हॉस्पिटलला पण होता.
मंगलाय.
हा.
तुम्ही सकाळी काय खाल्लं होतं?
मग ह्याला बोलला रात्री पण चालतं, रात्री सोडेल बोललो घाटकोपरला.
सकाळी काय खाल्लं?
अरे जेवलं की लगेच 12:30 वाजता येणार तो.
बिस्किट खाल्लं?